सोलापुरातील एका लग्नाच्या मिरवणुकीत बारबाला नाचवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. मामाने भाच्याच्या लग्नाची वरात जोरात काढली तेव्हा गीत संगीताच्या जोरावर वरातीत नाचणाऱ्या बारबालांसह नातेवाईकांचा धिंगाणा घातला. भाच्याच्या निघालेल्या लग्नाच्या वरातीची दखल पोलिसांनी घेतली तेव्हा मामासह वऱ्हाड पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शुभम गणेश फटफटवाले, रवी रामसिंग मैनावाले, काकासाहेब अंबादास जाधव, युसुफ पिरजादे व विशाल अर्जुन पाटील यांच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील शुभम याचा सोमवारी विवाह होता. विवाहानंतर त्याची मोठ्या धामधुमीत वरात काढण्यात आली. वरातीत पाहुण्यांचा तसेच नातेवाईकांचा मोठा लवाजमा सामील झाला होता. वरातीत स्पीकर लावून गायक गीत गात होते. वरातीच्या समोर काही महिला नृत्यांगना नाचत होत्या. यामुळे वरातीत सामील झालेले लोक बेधुंद होऊन नाचत होते. कंकुबाई हॉस्पिटल मागील बाजूस असलेल्या शीतलादेवी मंदिरासमोरील रस्त्यावर रात्री 10:30 वाजता वरात काढण्यात आली. वरातीत वाजवल्या जाणाऱ्या गाण्यांमुळे परिसरातील लोकांना त्रास जाणवू लागला. याबाबतची माहिती काही वेळातच सदर बाजार पोलिसांना देण्यात आली. तेव्हा घटनास्थळी येत पोलिसांनी ही कारवाई केली.